तर दूधवाले काका पण येतात ना दूध घालाय आमच्या घरी, ते पण म्हणाले जागा चांगली नाही, त्यांना पण कळतं बघा. आणि त्यातले बाकीचे पण म्हणतात जागा चांगली नाही. तर बदलायची होती रूम, ह्यांनी गेलं पुण्याला, पुन्हा रूम बघायचं चालूच आहे. पण आता रूम भेटल तेव्हा रूम बदलता येईल. लवकर भेटले तर बरेच, छोटे असले तरी चालेल बघा. तर इथं आलो, बड्डेला सगळी तयारी झाली. बरंच भाऊंना उठवलं, भाऊ काय उठतच नव्हतं बघा. आणि मग राजाला म्हणलं मामाच्या हाताला धर आणि उठव पडतच ना. दोनदा तीनदा धरलं हाताला, उठवलं राधूने. आणि मग गाडी बसलं ना आलो बघा. इथं आलो तर बघतो सगळी तयारी पण झाली आहे. आणि भाऊजींचं मित्र पण आलं, तर बरेच जण आहेत. राणे, राणेचं आणखीन मम्मी का कोणतरी आहे आणि भाऊजींचा मित्र आहेत, त्यांची मंडळी म्हणजे त्यांची बायको पण आहे बघा. अजून बरेच जण कोण कोण आहेत, आपा म्हणतात ते म्हाताराचा रोल करतात ते पण आलं. सगळेजण आलं तर तुम्हाला दाखवतो. तर बघ आता कृष्णाचा बर्थडे कसा होतोय. मामा कपडे बाळा घालायचे होते काय दुसरे? कसा कॅमेरा हाणतोय तिथं काय ह्याच्यात? तर ह्याच्यात बघा बिर्याणी पण आणली आहे, बाहेरनं ऑर्डर केली वाटतं. आणि इथं रस्सा, कारण भाऊजींचं मित्र आल्यात, मग तिथं पाठवायचं कसं, म्हणून सगळ्यांसाठीच आणली. होय आप्पा, म्हणून आणली ना परत बिर्याणी कॅन्सल केली ती परत आणली ना, मित्र आल्यात त्याच्यामुळंच ना. मग तशी कशी पाठवायची?
बिर्याणी कॅन्सल केली.
हां.
पण ते मित्र आले म्हणून आणले.
हां हां, इकडे घेतो स्वीटी ब्लॉग. मी आता स्वीटीचा डायलॉग उचलायला लागली. ताई काय झालं हो? चला की, तर आत्या हाका मारत्यात. ओ भाऊ चला की, भाऊच म्हणते ह्यांना, भाऊ राहिला इकडं आणि ह्यांनाच म्हणते ओ भाऊ चला की. चला. अयो किसना, अरे वळू दे तरी आधीला का, थांब की, आहे का काय करणार ओम? अयो दुसऱ्यांनी केक कसा खायचा कृष्णा? Happy birthday.
वळण वळण वळण.
अन्याय नाही झाला पण.
आता 6 वर्षाचं झालंय, पोरगं सातवं चालू आहे. ते मी आणलं होतं ते कुठं ठेवलंय तो आता? देवा.
जा की बोलू की जरा, जा की. चल इकडे. काय गड्या तू?
तर बघा, रात्री कृष्णाचा बड्डे झाला आणि रात्री परत इकडं आम्ही आलो सगळे जेवण हे करून. आणि ताई पण आलत्या, शंभू पण आलतं, सगळे इथंच होते. मग इकडं आल्यानंतर दुर्गा परत आणखीन तापली, जिंतीत नाही येतानाच तापली होती. तसं आज आठवडा झाला दुर्गाला ताप आहे, औषधी पाजतोय पण राहत नाही, तेवढ्यापुरतं राहतंय. परत सकाळ संध्याकाळ तापते, आणखी कधी कधी दुपारनं पण तापते. तर देवाला गेला त्या दिवशी लय भारी खेळले. देवाला गेल्यानंतर तिथं चांगली म्हणजे खेळायला लागली, तब्येत पण बरी झाली आणि सगळी सर्दी पण थांबली होती. इथं आली की परत चालू झालं आणखी. त्या दिवशी रात्री पण तापली नव्हती बघा दुर्गा, उलट पहाटे उठून खेळत होती. गावाकडे गेलतो त्या दिवशी, एक रात्रभर थांबलो होतं. तर इथं आलं की चालू झालं. आता पण तापली बघा. ह्यांनी मला सकाळी उरक उरक म्हणत होतं, 9 वाजता जाऊ म्हणलं हॉस्पिटलला. तर परत आणखी ह्यांनी बदललं, भाऊ म्हणलं तर आम्ही जातो, राहू दे. त्या साहेबाचा वरावर फोन यायला लागला. 2 दिवसाची सुट्टी काढली होती ओमच्या टायमाला, ते आणखी इथंच होतं बघा. तर मग त्या साहेबांनी बोलवलं, गेलं. तर आता एवढ्यात 11:30 वाजला, 5-10 मिनटं झालं गेल्या तिथनं पुण्याला. आता दुर्गा आणखीन तापली, तिला दुपारनं न्यायचं होतं ठरलं होतं, पण अजून तापली. आता ताप आणखीन वाढायला लागलाय, औषधाने काय राहणार. रात्री थोडा वेळ राहिला, परत आणखीन आला. तर आता भाऊ, मी आणि ताई चाललं हॉस्पिटलला. ताई गेला पुढं, चलत चलत गेलं तर येते म्हणलं मागणं. राधूची वाट बघत होतं. 11:30 वाजल्यावर राधू उशिरा आली, 11ला शाळा सुटते, आज उशीर झाला. तर चला राधू पण आली, जातो आता आम्ही. तिला कपले झाले त्याच्यामुळे त्रास होतोय. झालं राधू, झालं?
झालं.
चल.
हे आता.
तिथं गेला जेवण कर का जेवायचं इथं? भूक आहे का? हा ओम तर पुढं गेला ह्यांच्या संग. ह्यांनी म्हणलं ओमला सोडवतो. जायचं ना भाऊ?
हा, चला ते
धुणं भांडे हा लावते की आले तिकडनं. हा धुणं भांडे आल्यावर करते आता. आता एवढ्यात झोपली, सारखी झोप होती.
झोपली.
थांबा, नाक भरलं तिथं, थांबा.
चला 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 चला.
नाक भरलं.
चला.
मगाशी दुर्गाला हॉस्पिटलमधनं आणलं, गोळ्या औषधे दिली, तिला तपासलं आणि डॉक्टरने सांगितलं, म्हणजे ते सिस्टरच होते बघा, त्यांनी सांगितलं गोळ्या औषधाने राहते का बघा आणि 3 दिवसांनी माघारी या. राहिलं तर बरंच आहे. 2 आहे तिचं औषध आहे, तर फक्त एक बॉटल वेगळी दिली औषधाची, बाहेरनं मेडिकलमधनं घेतली आणि 2 टाईम वाफ द्यायला लावली. आता मगाशी तर दिली आता आणि संध्याकाळी इथं दवाखान्यात यायचं आणि वाफ द्यायची. तर आता दुर्गा झोपली, बराच वेळ झाला, 1 तास झाला दुर्गा झोपली. मला जायचं आहे घरी, पण दुर्गा झोपली, तिला आणखीन ताप आहे. मला काय घरी जाऊ वाटणार तिला इथं ठेवून.
आणि ऊन पण भरपूर लागतं या. पोरं पण आहेत आतमध्ये बसल्यात, भाऊपाशी पिहू झोपली आणि बाकीचे सगळे शूटिंगला गेल्या. तर आत्याने केला स्वयंपाक शूटिंगचा. आत्या सकाळपासूनच करत होत्या. आम्ही हॉस्पिटलला जायच्या आधीपासूनच करत होत्या त्या. आत्ताशी आत्याने जेवण केलं आहे. 2:30 वाजल्यात बघा आता. आणि आताशी का आत्याने सकाळचं जेवण केलं आहे. आम्ही दवाखान्यात गेला पण आता स्वयंपाकच करत होते. मी करून द्यावा तर दुर्गा मला काय सोडत नव्हती आणि मी तिकडं पण माझं काम ठेवून तसंच आले होते बघा. तर तिला दोनदा तीनदा पुसून घेतली मिठाच्या पाण्याने आणि पट्टी पण ठेवली डोक्यावर. येईन कमी बहुतेक, कमी जास्त कमी जास्त होतंय बघा ताप. बघू आता संध्याकाळपर्यंत काय राहिला तर बरं होईल, सगळा संपूर्ण ताप राहिला तर. मग संध्याकाळी आणखी वाफ द्यायला जायचं. कधी ते एकदाचीच रूम सोडतं असं झालं आहे. माझं तर मनच नाही तिकडं त्या घरामध्ये जायचं. जवळ इकडं होतं तवर चांगली राहिली. त्या घरात गेलं की असं कणकणी तरी भरते, अंगात आळस भरतोय सारखं, हे दुखते ते डोकं दुख. आणि आमचं तिथं दूधवाले काका पण येतात ना दूध घालाय आमच्या घरी, ते पण म्हणाले जागा चांगली नाही, त्यांना पण कळतं बघा. आणि तिथले बाकीचे पण म्हणतात जागा चांगली नाही. तर बदलायची होती रूम, ह्यांनी गेलं पुण्याला, पुन्हा रूम बघायचं चालूच आहे. पण आता रूम भेटल तेव्हा रूम बदलता येईल. लवकर भेटले तर बरीच, छोटे असले तरी चालेल बघा, पण बदलायची म्हणजे बदलायची ह्या 4-5 दिवसात. ह्यांनी म्हणले तो बुधवारी तोपर्यंत रूम भेटते या, मग आल्यानंतर पसारा सगळा इकडं जिथं रूम घेईन तिथं लावता येईल म्हणलं. तर असं झालं, कधी एकदाच ते घर खाली होईन असं झालं आहे. नको नको झालं आहे त्या घरात, हाताने दुखणे येतात काय नसताना विनाकारण. किती पण जपते मुलांना खायला प्यायला, बाहेरचं काय बिस्किट नाही, कुरकुरं नाही, 2-3 महिने झालं तरी पण फक्त कधी कधी आईस्क्रीम देत होते बघा. तर त्या आईस्क्रीमने पण काय लगेच एवढं काय होत नाही, पण कसं काय काय माहिती दुर्गाने पण काय ते एक का दोनदाच खाल्ल्या होत्या, परत नव्हत्या खाल्ल्या. तिला पण हॉस्पिटलमध्ये जाऊन कणकणी आली, ये जा करू करू तिला ह्यांनी आणत होतं ना, व आजारी होता त्या टायमाला, तेव्हापासून ते तापते या, सकाळ संध्याकाळ तापते. आणि आता दुपार पण तापायला लागली, दुपारनं पण. आता पण आहे बघा थोडासा ताप येईन कमी. बघू ते उठल्यावरती आता मी जाईन घरी, मग धुणं भांडी करीन बघा. आता तर इथंच आहे. कर बा ये काय.